आज आपण गुढीपाडवा विशेष श्रीखंडाचा बेत करत असतो गुढीपाडव्या दिवशी. तर आज आपण shrikhand घरच्या घरी दही लावून चक्का काढून shrikhand बनेपर्यंत स्टेप बाय स्टेप संपूर्ण कृती बघणार आहोत. तर kesar pista shrikhand बदाम कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे असं आपण घट्टसर दही लावून छान असं shrikhand बनवणार आहोत. घरच्या घरी shrikhand कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे दही लावण्यासाठी एक लिटर म्हशीचं फुल क्रीमवालं दूध घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी गायचं देखील दूध घेऊ शकता आणि मंद गॅस करून आपल्याला हे दूध छान सुरुवातीला गरम करून घ्यायचे. आता वरती साई आलेली आहे, ती साई आता आपल्याला या दुधामध्ये मोडून घ्यायची आहे. सुरुवातीला मोडून घेतल्यानंतर गॅसचे आच आहे मंद करून आता याला थोडंसं आटून घ्यायचे दूध, कारण आटून घेतल्यामुळं काय होतं, आपलं दही आहे छान असं घट्टसं लागलं जातं. जर तुम्ही या ठिकाणी रतिबाचं जर दूध वापरत असाल तर त्या ठिकाणी दोन चमचे मिल्क पावडर टाका. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, दूध छान असं दही चांगलं लाग लागलं जातं घट्ट असं, त्यासाठी दोन चमचे मिल्क पावडर टाका. आणि रतिबाचं दूध असतं ते पातळ असतं. आता याला साधारण एक सात ते आठ मिनिट छान असं उकळी काढून ह्याला आटून घेऊयात. गॅस मंदच करून हे दूध आता आपल्याला आटवून घ्यायचे. गॅस जर वाढवला दूध जर उतू जाऊ शकतं, त्याच्याकरता आपल्याला हे दूध मंदच गॅसवरती छान आटवून घ्यायचे. आता बघू शकताय दुधाची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे, दूधसुद्धा छान आटले देखील आहे. आता काय होतं, दूध आटवून घेतल्यामुळे त्यामधला पाण्याचा अंश निघून जातो आणि दहीसुद्धा छान घट्टसर लागतं. याच्याकरता दूध हे आटवून घेणं आपल्याला गरजेचं आहे. दूध देखील छान आटलेलं आहे. आता हे दूध आपल्याला सतत हलवत राहून छान असं मी आटवून घेतलेलं आहे. आता गॅस आहे तो बंद करायचा आणि दूध आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाहीये. दही लावण्यापूर्वी दूध कोमट असावं. बोट बुडवून साधारण आठ ते दहा सेकंद झालेले आहेत. उष्णता सहन करू शकतोय बोट, याचा अर्थ आपलं दूध सुद्धा कोमट झालेलं आहे. यापेक्षा दूध जास्त जर गरम असलं, दुधाचं दही लावायचं नाही. अगदी गरम दुधामध्ये दही जर लावलं की दह्यामध्ये जे जीवाणू असतात ते अगदी मरून जातात, त्यामुळे दही व्यवस्थित लागत नाही. जास्त गरम दुधाचं दही लावायचं नाही. इथे साधारण अर्धा चमचा इतकं आपल्याला विरजण घ्यायचं आहे. विरजण म्हणजे काय, जी आदल्या दिवशी आपण दही लावून ठेवतो आपण ते दही मी इथे घेतलेलं आहे. मी ते मोठ्या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. विरजण सगळ्या बाजूने आपल्याला हे लावून घ्यायचे.
फेटून घ्यायचे सगळ्या बाजूने, सर्व बाजूने लावायचे. यामध्ये दह्यामध्ये काय गुटळे असतात ते सगळ्या मोडतात, त्यासाठी आपल्याला हे सर्व बाजूने लावून घ्यायचे. आता हे आपल्याला हे दूध जे आपण कोमट असलेलं या पातेल्यामध्ये टाकायचे. जे कुठल्या भांड्यामध्ये तुम्ही दही लावणार आहे त्यामध्ये आपल्याला हे दूध ओतून घ्यायचे. आणि आता आपल्याला हे चमचा आहे, चमचा घेऊन आपल्याला एकसारखं बाजूने हे मिक्स करून घ्यायचे. म्हणजे असं केल्याने काय होतं, दहीसुद्धा छान एकसारखं लागलं जातं.
हे सगळं
सगळं बाजूला जे लागलेलं दही सगळं आतमध्ये असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. म्हणजे दूधसुद्धा आपलं दही छान लागलं जातं दुधामध्ये दही मिक्स केल्यामुळे. असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता या दुधावरती आपल्याला झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हे आठ ते नऊ तास मी ही दही उबदार ठिकाणी ठेवणार आहे, मायक्रोवेव्हमध्ये किंवा जिथं आपलं उबदार ठिकाण असेल तिथे ठिकाण ठेवून आपल्याला हे दही आहे ते सेट करून घ्यायचे. आता तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकताय दहीसुद्धा बघू शकता इतकं घट्टसर छान असं लागल्या गेलंय. आणि हो, मी ह्याच्या बाजूचं जे दही आहे थोडंसं काढून घेतलेलं आहे, कारण मला पाहिजे होतं याच्याकरता खाण्यासाठी. आता इथे बघू शकताय अगदी वडीसारखं छान घट्टसर दहीसुद्धा लागलं गेलेलं आहे, बघू शकताय छान आपलं. तर इथे मी एक लिटर दही आहे ते घेतलेलं आहे. आता या दह्यापासून जे घरी बनवलेलं आपण दही आहे मी एकत्रित असं मिक्स करून घेतलं, बघू शकताय घट्टसर दही आहे. चला तर मग आता चक्का बनवायला घेऊयात. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे, बाऊलमध्ये एक चाळणी घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये सुती पांढरा शुभ्र कपडा घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा थोडंसं पाण्यामध्ये. आणि आता आपल्याला हे दही जे लावलेलं आहे ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे या कपड्यावरती पूर्णपणे. आता इथे दहीसुद्धा मी इथे पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण एजेस असतात ते गोळा करून घ्यायचे कपड्याचे वरती, असे एजेस असे धरून घ्यायचे हातामध्ये. आणि जे एक्स्ट्रा जे पाणी असतं ते सुद्धा नितळतं, किंवा मी असं दाबून काढू शकता, बघू शकता हे दाबून सुद्धा काढल्यानंतर खूप निघतं पाणी. जेवढं जमेल तेवढं हाताने काढायचं, नाहीतर मग ते चाळणीमध्ये ठेवलं तर ते नितळतंच. त्यासाठी आपल्याला हे हाताने असं दाबून काढायचे पाणी, जेवढं निघेल तेवढं. मी त्या हात साधारण एक पाच मिनिट छान असं दाबून काढलं हे पाणी. बघू शकताय खालीसुद्धा पाणी खूप जमा झालेलं आहे. आणि जे पाणी आहे ते तुम्ही कणिक मळायला देखील वापरू शकता, कारण त्याच्यामध्ये खूप प्रोटीन असतं. आता हे सुती कपड्यामध्ये सर्व एजेस असे गोळा करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे जी गाठ मारायची आहे घट्टसर अशी गाठ मारायची. आता याची व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आणि हे चाळणीवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि या चाळणीवरती चक्का ठेवल्यानंतर आपल्याला बाऊल ठेवायचं आहे आणि वरती बत्ता ठेवायचा, म्हणजे जे वजनदार ठेवल्यामुळे पाणी खाली स्ट्रेन होईल, बाऊलमध्ये पडेल. आता इथे दोन तास ठेवल्यानंतर इथे मी चक्का आता आपण उघडून बघूयात, किंवा तुम्ही या ठिकाणी चक्का आहे तो उंच ठिकाणी बांधू शकता, म्हणजे पाणीसुद्धा खालच्या खाली स्ट्रेन होईल. आता इथे दोन तास ठेवल्यानंतर बघू शकता आपला चक्कासुद्धा छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. आता हा चक्का आता आपल्याला या कपड्यावरचा काढून घ्यायचा आहे चाळणीवरती. तर हा चक्का जो आहे तो आता आपल्याला या चाळणीवरती पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. कपड्यावरचा व्यवस्थित असा काढून घ्यायचा, बघू शकता या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित काढल्यानंतर या चाळणीवरती आपल्याला काढून घेतल्यानंतर आता आपल्याला हा चक्का जो आहे तो मोजून घ्यायचा. म्हणजे मोजून घेतल्यामुळे काय होतं, साखर आपल्याला टाकता येते. तर इथे दीड कप चक्का भरलेला आहे एक लिटर दुधाचा भरल्यानंतर आता आपल्याला हा चक्का आहे तर हा चक्का आता आपल्याला चाळणीवरती चाळून घ्यायचा आहे असा चमच्याने असा, म्हणजे पूर्णपणे असा चक्का छान असा आपल्याला स्मूथ असा मिळेल आणि श्रीखंडसुद्धा आपलं छान असं स्मूथ तयार होईल. आता इथे मी अशाच पद्धतीने सर्व इथे श्रीखंडसुद्धा चाळून घेत आहे. आता इथे चक्कासुद्धा आपला रेडी आहे. तर आता केशरची तयारी करायला केशर पिस्ता shrikhand करतोय, त्याकरता इथे केशर रेडी करूयात. मी इथे एक अर्धा कप दूध गरम करून घेतलंय. आता ते आपल्याला पाच सहा केशरच्या काड्या टाकायच्यात, आपल्याला हे भिजत ठेवायचे म्हणजे छान असा केशरचा कलर उतरेल. आता इथे मी एक कप साखर घेतलेली आहे, पिट्टी साखर घ्यायची आहे, मोठी साखर घ्यायची नाही आहे. मी इथे दीड कप चक्का निघाला त्याकरता इथे मी एक कप साखर घेतली. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण एक कप साखर बरोबर होते. आता हे चक्क्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. घेतल्यानंतर इथे मी केशरचं दूध घेतलेलं आहे. मी ज्यावेळेस केशरच्या काड्या त्या दुधामध्ये टाकल्या होत्या तर त्यावेळेस थोडासा कलर देखील टाकलेला होता, केशरी कलर एक अर्धा चमचा. खूप छान असा कलर येतो आपला, त्यासाठी टाकलेला आहे. टाकायचं टाकू शकता, पण नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आता इथे मी एक तीन चार वेलची पूड क करून टाकलेली आहे कुटून. आता इथे जायफळ देखील टाकायचं आहे थोडंसं किसून आपल्याला, कारण जायफळमुळे छान असा फ्लेवर उतरतो वेलचीमुळे आणि जायफळमुळे. आता आपल्याला एकत्रित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी छान असं आपलं इथे shrikhand देखील बनवून तयार झालेला आहे. छान असा कलर देखील आला आहे केशरचा. आता जे थोडंसं राहिलं होतं ते देखील मी इथे टाकलेलं आहे.
दूध केशरचं. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता व्यवस्थित असं छान एक दोन मिनिट मिक्स केल्यानंतर इथे आपलं बघू शकताय कलर मस्त आलेला आहे, स्मूथपणा आलेला आहे. इथे आपलं shrikhand देखील मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. खूप छान होतं, घरच्या घरी करून बघा एकदा, आवर्जून सांगते तुम्हाला.
तर इथे बघू शकता, इथे आपलं kesar pista shrikhand देखील बनवून तयार झालेला आहे. मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, बघू शकता स्मूथपणा आलेला आहे, अगदी विकतच्यासारखं असतं ना, अगदी तसं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण इथे गार्निशिंगसाठी गुलाबाच्या पाकळ्यावरून टाकलेले आहेत आणि केशरच्या काड्या दुधामध्ये मी भिजवलेल्या आहेत आणि काही पिस्त्याचे काप आणि ते मी इथे चांदीचा वर्क देखील लावलेला आहे. ऑप्शनल आहे पण खूप छान दिसतं म्हणून मी इथे लावलेलं आहे. खूप अप्रतिम दिसतंय, हे बघू शकताय तुम्ही. घरचं दह्यापासून shrikhand खायची मजा काय औरच आहे. त्यापासून टम्म फुगलेली shrikhand, माझा तर पाडायचा बेत फिक्स आहे, तुमचा काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर जर तुम्ही एक लिटरचं फुल फॅट किंवा फुल क्रीम दूध आण आणलं, दही लावून जर चक्का बनवला तर साधारण एक पाव किलो छान चक्का निघतो. त्यामध्ये आपण परत एक कप साखर टाकले की साधारण आपला इथे एक लिटर दुधापासून साधारण अर्धा किलो shrikhand व्यवस्थित बनवून तयार होतं. तर इथे बघू शकताय मस्त shrikhand दिसतंय, खूप अप्रतिम दिसतंय चवीचं. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळेत वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून.